हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज आहे श्रावणातील पहिला सोमवार. तर सगळ्यात आधी तर तुम्हाला श्रावणातील पहिल्या सोमवाराच्या तसेच श्रावणातील विनायक चतुर्थीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही उपाय जाणून घेणार आहोत जे नागपंचमीच्या दिवशी करायचे असतात. एक अतिशय प्रभावी उपाय आहे जो तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी म्हणजेच वर्षातनं एकदाच करण्याची संधी मिळते, तर हा उपाय मी शेअर करणार आहे. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला अशा कोणत्या चुका टाळायच्या आहेत जेणेकरून नागपंचमीचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळेल, कोणतेही दोष आपल्याला लागणार नाही. तर ही सगळी माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर सगळ्यात आधी आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर तो नागपंचमीच्या दिवशीच करायचा आहे. तुम्हाला घरामध्ये सूतक असेल, सुतकामध्ये हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. जरी दहावा दिवस असला तरीही सूतक काळातला तुम्हाला करता येणार नाही. त्याचबरोबर मासिक धर्म असेल तर मासिक धर्मामध्ये सुद्धा तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. घरामध्ये विटाळ असेल किंवा तुम्ही बाहेर परगावी गेलेला असाल, दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला हा उपाय करता येईल का? तर नाही. तुम्हाला तुमच्या घरीच राहू राहून हा उपाय करायचा आहे, म्हणजे घरात असाल तरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. लक्षात आलं? तर ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात की हा उपाय वर्षातनं एकदाच करता येतो. नागपंचमीच्याच दिवशी आपल्याला हा उपाय करता येतो. पण हा उपाय करण्याचं कारण काय? तर कारण आपल्या श्रावणामध्ये आपण अनेक उपाय करत असतो. मग लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल, घराच्या सुख समृद्धीसाठी असेल, आपल्याला अडचणीतनं मार्ग सापडावा यासाठी असेल. पण नागपंचमीच्या दिवशी जो हा उपाय केला जातो तर तो केला जातो कालसर्पदोषातनं मुक्ती मिळवण्यासाठी. आपल्या कुंडलीमध्ये जर कालसर्पदोष असेल, राहू केतू असतील, म्हणजे पहा कसं असतं, कुंडलीमध्ये सगळे ग्रह व्यवस्थित असतील तर आपलं सगळं सुरळीत असतं. आणि एखादा ग्रह जर म्हणजेच शनीची साडेसाती सुरू असेल किंवा राहू केतू खूप जास्त उग्र असतील आपल्या कुंडलीमध्ये, तरी देखील आपल्याला अनेक अडचणीचा किंवा संकटांचा सामना करावा लागतो. मग यासाठी आपण काय करतो तर आपण खर्चिक सेवा करतो आणि त्या ग्रहांची शांती करतो, म्हणजे कालसर्पदोषाची शांती करतो करतो राहू केतू जे ग्रह आपल्या कुंडलीमध्ये दोष धरून बसलेले आहेत तर त्यांची शांती आपण करतो. पण या खर्चिक सेवा करूनही बऱ्याचदा काहीच उपयोग होत नाही आणि आपल्या पदरी निराशाच पडते. मग काही वेळेस आपण काय होतं की काही विशिष्ट तिथींवरती छोट्या मोठ्या उपायांमुळे सुद्धा फरक जाणवतो. जर तुम्हाला तुमच्या कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळत नसेल, कुंडलीतले हे ग्रह जे आहेत तर ते दोष तुमच्या मागे लागलेले असतील तर नक्कीच तुम्ही हा उपाय करा. तर आता हे जे ग्रह आहेत आणि त्यांचे जे दोष असतीलच का यावरती देखील बऱ्याच जणांचा विश्वास नसेल. तर ब्रह्मांडातील जे नऊ ग्रह असतात म्हणजे नवग्रह जे असतात, फक्त दोनच ग्रह आपण बघू शकतो, इतर ग्रह आपल्याला दिसत नाहीत, पण त्यांचे त्रास मात्र आपल्याला होत असतात. तर बघा, सूर्य आपल्याला दिसतो, सूर्याचा प्रकाश आपल्याला जाणवतो, त्याचबरोबर चंद्रप्रकाशाचे अनेक फायदे आपल्याला होतात. याचप्रमाणे या ग्रहांचे काही ना काहीतरी प्रभाव आपल्या आयुष्यावरती पडत असतात, म्हणूनच हे उपाय जे आहेत तर ते काही विशिष्ट तिथींना केले जातात. आता नागपंचमीच्या दिवशी अगदी साधा सोपा असा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्ही म्हणजे जर मासिक धर्म असेलच, अडचण असेलच तर तुम्ही तुमच्या पतीकडनं करून घेऊ शकता. गर्भवती स्त्रिया, विधवा स्त्रिया असं काही नियम म्हणजे बंधन वगैरे काही नाही. फक्त विटाळ असेल किंवा मासिक धर्म आणि सूतक या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे तर हा उपाय करण्यासाठी आपली रोजची देवपूजा झाली की नागपंचमीची पूजा आपण करतो दुपारी बाराच्या आतच ती पूजा आपल्याला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. दुपारी बाराच्या आत करा किंवा तुम्ही प्रदोषकाळी सुद्धा करू शकता. प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी पाचच्या नंतर आणि तुम्ही नऊ ते दहा वाजेपर्यंत कधीही केला तरीही चालेल. नागपंचमीचा सण जो आहे तर तो दिवसभर असतो. दिवसभर त्यांचं जे तत्व आहे म्हणजे जसं शिवतत्व असतं तसं नागाचाही तत्व असतं, तर ते लहरी ज्या असतात तर त्या सक्रिय असतात पूर्ण दिवसभर आणि त्यामुळे हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही करता येईल, फक्त दुपारी तुम्हाला करायचा नाही. तर त्यासाठी तुम्हाला कलश भरून पाणी घ्यायचं आहे, एक कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पिण्याचं पाणी सुद्धा घेतलं तरीही चालेल, शुद्ध पाणी तुम्हाला यामध्ये घ्यायचं आहे, कोणतंही इतर पाणी तुम्हाला टाकायचं नाही. त्यानंतर थोडंसं कच्चं गाईचं दूध घ्यायचं आहे आणि आता कच्चं गाईचं दूध घ्यायचं कारण काय तर या उपायासाठी गाईच्याच दुधाचा वापर केला जातो. जर नसेल तर तुम्ही विकत आणा, एखादं पॅकेट तुम्ही आणू शकता आणि ते तुम्हाला तापवायचं नाही तर कच्चंच तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जेवढे मेंबर आहेत, आता माझ्या घरामध्ये आम्ही पाच जण आहोत, तर तसं तुमच्या घरामध्ये सासू सासरे पण असतील पण ते गावी असतील, तर त्यामुळे जिथे तुम्ही राहताय, ज्या घरामध्ये तुम्ही राहताय त्या घरामध्ये जेवढे मेंबर्स आहेत तर तेवढ्या मेंबर्ससाठी तुम्हाला एक एक चमचाचे दूध आहे तर त्या कलशामध्ये टाकायचं आहे. म्हणजे पाच चमचे तुम्हाला दूध हे टाकायचं आहे. आता नवरा बायको मुलं यांच्या प्रत्येक संख्येमध्ये एक एक चमचा आता प्रत्येकाने टाकायचा आहे. का तर तुम्ही उपाय करणार आहात तर तुम्हीच मुलांच्या वतीने आणि तुमच्या पतीच्या वतीने हे दूध टाकायचं आहे, म्हणजे प्रत्येकाने आपापलं टाकण्याची गरज नाही. आता पाच जण आहेत तर पाच चमचे तुम्हाला टाकायचं आहे. सासू सासरे असतील तर सासू सासऱ्यांचं सुद्धा तुम्हीच टाकायचं आहे, म्हणजे तुमच्याकडे दीर जावा असतील तर त्यांचं सुद्धा तुम्ही टाकू शकता, काहीच हरकत नाही. आता एवढं केल्यानंतर काय करायचं आहे तर कलश जो आहे तर तो तुम्ही देवघरासमोर ठेवू शकता किंवा नागपंचमीच्या पूजेसमोर ठेवायचा आहे. आणि प्रत्येकाने घरात जेवढे सदस्य आहेत तर त्या प्रत्येक सदस्याने आपला चेहरा त्या कलशामध्ये बघायचा आहे.
गर्भवती स्त्रिया बघू शकतात का? तर हो, बघू शकतात. विधवा स्त्रिया बघू शकतात. त्याचबरोबर घरामध्ये पाच मेंबर असतील तर प्रत्येकाने येऊन आपला चेहरा त्यामध्ये बघायचा आहे. आता एखादा तुमचा मुलगा बाहेरगावी शिकायला असेल तर त्याचा फोटो त्या पाण्यामध्ये दाखवायचा, म्हणजे त्याचा चेहरा जरी तिथे दिसला तरीही चालतं. पण तुम्हाला तुमचा मासिक धर्म सुरू आहे किंवा तुमच्या घरामध्ये सूतक आहे तर हा उपाय तुम्हाला अजिबात करायचा नाही, त्यामुळे उलट तुम्हाला दोषच लागतील. त्यामुळे ही काळजी तुम्हाला अगदी आवर्जून घ्यायची आहे. एवढं सगळं करून झाल्यानंतर मग तुम्हाला सकाळी किंवा प्रदोषकाळी तुम्हाला जवळच असलेल्या शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिर हे प्रत्येकाच्या घराजवळ असतं. तिथे गेल्यानंतर आपल्याला हे जल आहे तर ते महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे, म्हणजे शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तिथे जर महादेवांची नाग असेल, म्हणजे महादेवांच्या वरती नाग असेल तर त्या नागावरती देखील थोडंसं अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना नमः शिवाय किंवा ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. वर्षातनं आपल्याला एकदाच हा उपाय करता येतो. त्यानंतर तुम्हाला घरी परत जायचं आहे आणि हा उपाय मंदिरात जाऊनच करावा लागेल, कारण घरापेक्षा कितीतरी जास्त पटीने पावित्र्य हे मंदिरामध्ये असतं. तर एवढं पावित्र्य आपण आपल्या घरामध्ये राखत नाही, म्हणून ही सेवा आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायची आहे. आणि मंदिरातल्या शिवलिंगामध्ये आणि घराच्या शिवलिंगामध्ये खूप जास्त फरक आहे. तिथल्या शिवलिंगामध्ये जास्त शक्ती असते, तिथे असलेल्या लहरी या खूप जास्त सक्रिय झालेल्या असतात, तिथे जास्त प्रमाणामध्ये शक्ती ऊर्जा असते, म्हणून आपल्याला तिथे जाऊनच हा उपाय करायचा आहे. वर्षातून एकदाच आपल्याला ही संधी आणि त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करावा. करून बघायला काहीच हरकत नाही, कारण आधी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक ग्रहाचं त्याचं असं वैशिष्ट्य असतं आणि प्रत्येक ग्रह आपल्या कुंडलीमध्ये काही ना काही त्याचं काम करत असतो. त्या ग्रहाची शांती करणं शक्य नसेल तर हे छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते आपल्या कुंडलीला मजबूत बनवतात. जे काही दोष आपल्या मागे आहेत ना तर ते शांत होण्यासाठी मदत होते. तर असा हा उपाय तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर काही जी कामं आहेत तर ते आपल्याला चुकूनही या दिवशी करायचे नाहीत. तर पहा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागपंचमीचा तुम्ही उपवास करत असाल तर उपवास जो आहे तर तो बऱ्याच ठिकाणी आदल्या दिवशी म्हणजे आज केला जातो. आमच्याकडे सांगायचं झालं तर आमच्याकडे पण आदल्या दिवशी पकडला जातो. दिवसभर काही खाल्लं जात नाही, दुसऱ्या दिवशी नागपंचमीची पूजा करून तो उपवास सोडला जातो. तुमच्याकडे जर नागपंचमीचा उपवास म्हणजे उद्या पकडला जात असेल तर तसं तुम्ही करू शकता. उपवास करायचा आहे का? कारण भावासाठी हा उपवास आपण करत असतो, त्यामुळे भावाची प्रगती होते, भावाच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होतात आणि त्यामुळे आपल्या भावासाठी आपण एवढं तरी नक्कीच करू शकतो. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे नागपंचमीच्या दिवशी केस धुवू नयेत, केस विंचरू नयेत. तुमचा पाचवा दिवस आहे, मग केस धुवू का? तर पाचवा दिवस असेल तर साहजिकच तुम्हाला पूजा करायची असेल तर केस धुवावेच लागतील, पण चौथ्या दिवशी मात्र केस धुवू नका. सकाळी सूर्योदयाच्या आधीच आपल्याला आपले केस विंचरायचे असतात आणि त्यानंतर आपण केस विंचरायचे नाहीत. तर एखाद्या वेळेस तुम्हाला उशीर झाला केस विंचरण्यासाठी तर केस फक्त तुम्ही हाताने सावरून घ्यायचे आहेत.
तर बघा, एका कथेनुसार काय मान्यता आहे की पूर्वी केस विंचरल्यानंतर ते एकदा नागाच्या तोंडात गेले होते आणि म्हणून नागपंचमीच्या दिवशी केस विंचरू नये किंवा केस धुवू नयेत अशी प्रथा आहे आणि ती प्रथा पाळली जाते. प्रथा परंपरा आपल्या मान्या न मान्यावरती आहेत आणि त्यामुळे तुम्हाला पाळायचे असतील तर तुम्ही नक्कीच पाळू शकता. ही चूक तुम्हालाही चुकूनही अजिबात करायची नाही. केस धुवायचे नाहीत आणि सूर्योदयाच्या आधीच आपल्याला आपले केस विंचरून घ्यायचे आहेत. उशीर झाला तर हाताने आपल्याला सावरून घ्यायचे आहेत. पूजा झाल्यानंतर मात्र मग नियम तुम्हाला पाळण्याची गरज नाही, पण पूजा होईपर्यंत आपल्याला हा नियम पाळायचा आहे. त्याचबरोबर पहा, नागपंचमीच्या दिवशी तवा टाकत नाहीत, कारण तवा जो आहे तर तो नागाचा फणा मानला जातो. कढई जी असते तर ती देखील टाकली जात नाही. उकडीचे पदार्थ या दिवशी बनवले जातात. आता काय बनवायचं हे मी पुढे शेअर करते. तर पहा, एका मान्यतेनुसार एकदा नागपंचमीच्या दिवशी तिचा भाऊ नागाच्या रूप म्हणजे नाग जो आहे तर तो एका स्त्रीला भेटायला आला आणि तिचा तिला भाऊ नव्हता, तर तिने नागालाच भाऊ मानलं होतं. तर तिने काय केलं तर नागपंचमीच्या दिवशी भाऊ येणार म्हणून तिने म्हणून तिने कढई ठेवली आणि कढईमध्ये तिनं पुरण ठेवलं आणि त्यानंतर तेल तापत ठेवलं आणि त्यामध्ये ती पुऱ्या तळणार होती. मग तिचा भाऊ जो नाग स्वरूपात आला होता तो असा गॅसच्या वरती खिडकीवर बसलेला होता. तर ती पुऱ्या तळत असताना अचानक तो कढईमध्ये पडला आणि त्याचा मृत्यू झाला. तेव्हापासून असं म्हणतात की तवा आणि कढई जी आहे तर ती नागपंचमीच्या दिवशी ठेवली जात नाही. आता तुमच्याकडे जर ठेवली जात असेल तर तसं तुम्ही करू शकता, पण आमच्याकडे कढई ठेवली जात नाही, तवा देखील ठेवला जात नाही. आमच्याकडे फुलोरा करतात आणि तो आदल्या दिवशीच करतात आणि तळून घेत असतात. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशीच्या ज्या भाज्या असतात तर त्या ज्या भाज्या आपल्याला कट करायच्या असतात तर त्या देखील आपल्याला आदल्या दिवशीच कट करून ठेवायच्या असतात, जेणेकरून मग दुसऱ्या दिवशी धारदार वस्तूंचा वापर केला जात नाही. म्हणून मग चाकू असेल किंवा सुरी असेल किंवा कात्री असेल तर त्याचा वापर करू नये, सुईचं काम करू नये आणि या ज्या धारदार वस्तू आहेत तर त्याचा वापर नागपंचमीच्या दिवशी चुकूनही केला जात नाही. आता तुम्हाला मुलांना डब्यात द्यायचा आहे तर बऱ्याचशा ठिकाणी नागपंचमीला सुट्टी नसते, मुलांचा डबा हा द्यावाच लागतो. ऑफिससाठी पण आपल्या मिस्टरांना डबा डबा द्यावाच लागतो. तर त्यासाठी सुद्धा तुम्ही आधीच काही बनवून ठेवू शकता, जेणेकरून ते दुसऱ्या दिवशी मुलांना डब्यामध्ये देता येईल. आणि तसंही नागपंचमीच्या दिवशी जे पदार्थ आपण बनवणार आहोत तर ते उकडीच असणार आहेत. आणि आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे मला माहिती नाही, पण काही भागांमध्ये कसं असतं की दुपारी बाराच्या आधी तवा टाकला जात नाही आणि बारा वाजेपर्यंत नागपंचमीची पूजा केली जाते आणि त्यानंतर तवा वगैरे तुम्ही वापरू शकता. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही नक्कीच करू शकता. किंवा काही भागांमध्ये नागपंचमीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर तवा टाकला जात नाही, त्याचबरोबर भात खाल्ला जात नाही, भात देखील बनवत नाहीत, म्हणजे खीर वगैरे असे पदार्थ बनवत नाहीत. आणि त्याचबरोबर बघा, गव्हाची खीर या दिवशी बनवली जाते, कानोले बनवले जातात आणि चिकोल्या बनवल्या जातात. काही ठिकाणी पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवला जातो आणि आपापल्या प्रथे परंपरेनुसारच आपल्याला हा दिवस जो आहे तर तो साजरा करायचा असतो. उगीचच कोणाचं याचं तसंच पाहून आपल्याला काही बदल वगैरे आपल्या प्रथा परंपरेमध्ये अजिबात करण्याची गरज नाही.
कारण मग यामुळे देखील दोष लागतात आणि काही अघटित घडलं की आपण म्हणतो की मी हे असं केलं आणि मी एवढी सेवा केली तेवढी केली तरी देखील माझ्याच बाबतीत असं का? तर या छोट्या छोट्या चुका ज्या आहेत तर त्या आपण करत असतो ना, आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असं घडतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, नागपंचमीच्या दिवशी सर्व सवाष्ण स्त्रिया ज्या आहेत किंवा कुमारिका मुली ज्या आहेत तर त्यांच्या हातावरती मेहंदी काढतात. आजच काढली जाते किंवा तुम्ही काढली नसेल तर नागपंचमीच्या दिवशी एक तरी ठिपका हातावरती द्यायचा आहे. माहेरवाशीण स्त्रिया नागपंचमीला पूर्वीच्या काळामध्ये माहेर माहेरी जायच्या, झोका वगैरे घ्यायच्या, पण आत्ताच्या काळामध्ये आपण माहेरी जात नाही नागपंचमीला. त्यामुळे माहेरी जरी नाही गेलो तरी आपल्याला जर शक्य झालं तर एक तरी झोका घ्यायचा आहे. बघा, आसपास एखादं तरी झाड असेल तर तिथे जाऊन तुम्ही झोका बांधलेला असेल तर तिथे जाऊन तुम्ही एक झोका तरी नक्कीच घेऊ शकता. त्याचबरोबर श्रावणामध्ये एक तरी हातामध्ये हिरव्या रंगाची बांगडी घालावी, कारण श्रावणामध्ये अनेक सण सणावार व्रतवैकल्य असतात आणि श्रावणामध्ये निसर्गाने देखील हिरवा शालू नेसलेला असतो आणि त्यामुळे हिरव्या रंगाची एक तरी काचेची बांगडी आपल्या हातामध्ये असावी. आपण म्हणजे श्रावणामध्ये शिवपरिवाराची सेवा उपासना करतो, सेवा करत असतो. तर यंदा श्रावण महिन्यामध्ये पहिल्या सोमवारी विनायक चतुर्थी देखील आलेली आहे आणि त्यामुळे आपण गणपती बाप्पांची सेवा, महादेवांची सेवा, तसेच आपण या श्रावण सोमवारी अन्नपूर्णा देवीची म्हणजे पार्वतीच्या एका रूपाचं सुद्धा पूजन करत असतो. त्यामुळे हातात एक तरी काचेची बांगडी असावी, कारण आपण सौभाग्यवती स्त्री आहोत आणि आपण आपल्या संस्कृतीची जाणीवही ठेवायला हवी. तर या काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला पाळायच्या आहेत. तसंच आता नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उकडीचे पदार्थ बनवायचे आहेत. तुमच्याकडे जर कानोले बनवले जात असतील तर त्याप्रमाणे तुम्हाला बनवायचं आहे. त्याचबरोबर गव्हाची खीर आणि वरण बनवतात, तुमच्याकडे तसं बनवत असतील त्याप्रमाणे तुम्ही बनवा. बऱ्याच ठिकाणी चिकोले बनवले जातात आणि बऱ्याच ठिकाणी काय करतात की बारा वाजेपर्यंत नियम पाळतात आणि त्यानंतर ते संपूर्ण स्वयंपाक करत असतात, म्हणजे पुरण वरणाचा स्वयंपाक त्यांच्याकडे केला जातो. तर या सगळ्या पद्धती ज्या आहेत तर त्या आपापल्या भागानुसार बदलतात. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार नागपंचमी जी आहे तर ती साजरी करा. म्हणजे आपण नागपंचमीची पूजा, त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नागपंचमीची पूजा आपण मांडतो. आता मी जशी तांदळाने नागपंचमीची पूजा मांडून तुम्हाला मागच्या वेळेला दाखवली होती, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की बघा. तर तशी पूजा तुम्हाला मांडायची असेल तर तांदळाचं काय करायचं, तर ते तांदूळ तुम्हाला गोळा करायचं आणि दुसऱ्या दिवशी ते शिवमंदिरामध्ये तुम्ही अर्पण करू शकता. मंदिरात जाणं शक्य नसेल तर पक्ष्यांना खाऊ घाला आणि अशा पद्धतीने त्या नागपंचमीच्या पूजेचं विसर्जन आपल्याला करायचं आहे. फक्त तुम्हाला निर्माल्या आणि फुलं वगैरे जी आहेत तर ती मात्र तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. आणि जर तुम्ही कागदावरती नागोबे काढलेले असतील तर बऱ्याच ठिकाणी कशी पद्धत आहे की नागोबाचा जो कागद असतो, जसं मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं की ज्योतीचा फोटो असलेला नाग, नरसोबाचा फोटो असलेला जो कागद मी तुम्हाला दाखवलेला होता, तर तो कागद किंवा नागपंचमीच्या पूजेचा जो कागद आहे तर तो पोळ्यापर्यंत ठेवला जातो, घरातच घडी घालून ठेवला जातो. आणि पोळ्याची या दिवशी मग जो कागद आहे तर तो पाण्यामध्ये म्हणजे वाहत्या पाण्यामध्ये किंवा घरीच एखाद्या कुंडीमध्ये पाणी टाकून वगैरे तो कागद तुम्ही दाबून देऊ शकता.
अशा पद्धतीने त्याचं विसर्जन तुम्ही करू शकता. आणि जर हे तांदळाचे नाग तुम्ही काढलेले असतील तर ते तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचे आहेत किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन शिवपिंडीवरती ते अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने नागपंचमीची पूजा जी आहे तर ती आपल्याला करायची आहे. कारण या छोट्या छोट्या चुका आपल्या हातनं होतात आणि आपण काय करतो की ते सगळ्या वस्तू गोळा करतो आणि निर्माल्यामध्ये टाकत असतो. तर असं आपल्याला अजिबात करायचं नाही. फुलं वगैरे आपण निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत आणि जे पूजेसाठी नागोबा काढण्यासाठी आपण ज्या वस्तू वापरलेल्या आहेत तर म्हणजे जे काही तांदूळ असतील किंवा जो कागद असेल वापरलेला तर त्याचं आपल्याला अशा पद्धतीने सांगितल्याप्रमाणे विसर्जन करायचं आहे. जो नैवेद्य आपण नागोबाला ठेवलेला असतो तर तो तुम्हाला गाईला तुम्ही खाऊ घालू शकता. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो, पण गाई नाही तर मिळाली तर नैवेद्य कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून प्रसाद स्वरूपात खायचा आहे. बघा, नाग जो आहे तर तो आपण सर्व स्त्रिया भावास्वरूप मानून त्यांची पूजा करत असतो, म्हणून त्याला अर्पण केलेला नैवेद्य आपण सर्वजण ग्रहण करू शकतो. असा मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका आणण्याची गरज नाही. आणि तो नैवेद्य जो आहे तर तो सकाळी लाया फुटाण्याचा नैवेद्य असेल किंवा दुपारी तुम्ही जर कानवले बनवलेले असतील स्वयंपाकामध्ये तर घरामध्ये जो काही बनवलेला नैवेद्य तुम्ही नागदेवतांना अर्पण करायचा आहे आणि महादेवांना अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर तो नैवेद्य जो आहे तर तो घरातील सर्व सदस्यांनी मिळून खायचा असतो. आणि तर चला याबरोबरच आजच्या या व्हिडिओचा मी इथे सेंड करते. छोटीशी माहिती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.